इतिहासात अनेक राजे झाले, पण मरणाच्या छायेत उभा राहूनही ज्याने मान झुकवली नाही तो राजा विरळाच. शरीरावर अत्याचार, डोळ्यात वेदना आणि समोर मृत्यू, तरीही ज्याने म्हटलं नाही मला माफ करा, कारण त्याच्यासाठी धर्म, स्वराज्य आणि स्वाभिमान हे प्राणांपेक्षा मोठं होतं. ही गोष्ट आहे छत्रपती संभाजी महाराजांची, न झुकणाऱ्या सिंहांची. छत्रपती शिवाजी महाराज गेले आणि सह्याद्री स्तब्ध झाले. स्वराज्यावर संकट आलं. मुघल, आदिलशाही, पोर्तुगीज सगळ्यांना वाटलं आता स्वराज्य कोसळेल, पण सिंहाचा वारसा सिंहासारखाच निघाला. संभाजी महाराज लोक म्हणत होते हा उग्र आहे, कठोर आहे, पण त्यांना माहीत नव्हतं तो परिस्थितीपेक्षाही कठोर बनला होता. संभाजी महाराजांच्या काळात स्वराज्याला सर्वात मोठा धोका होता. औरंगजेब स्वतः दक्षिणेत उतरला होता. प्रचंड सैन्य, अफाट संपत्ती आणि एकच उद्देश, मराठ्यांचं राज्य नष्ट करायचं. संभाजी महाराजांकडे संसाधन कमी होतं, पण धैर्य अफाट होतं. ते मुघलांना थेट आव्हान देतात. छापामार युद्ध, वेगवान हल्ले आणि शत्रूला चैन नाही. औरंगजेब चिडतो. तो म्हणतो, हा राजा जिवंत असेपर्यंत माझा विजय अशक्य आहे. शत्रू बाहेरून हरवत नव्हता, म्हणून आतून वार केला गेला. गणोजी शिर्केचा विश्वासघात. संभाजी महाराज पकडले जातात, साखळदंडात बांधले जातात. संपूर्ण मुघल छावणीत एक शांतता पसरते, कारण आज पकडलेला माणूस सामान्य कैदी नव्हता, तो होता स्वराज्याचा राजा. औरंगजेब संभाजी महाराजांसमोर प्रस्ताव ठेवतो, इस्लाम स्वीकार, स्वराज्य देतो, ऐश्वर्य देतो, जीवन देतो. क्षणभर शांतता आणि मग संभाजी महाराज हसतात. ते म्हणतात, माझं जीवन तुझ्या दयेवर नाहीये आणि माझा धर्म सौद्याचा विषय नाहीये. हा क्षण होता स्वाभिमानाचा विस्फोट. औरंगजेब हादरतो, कारण त्याने पहिल्यांदाच न झुकणारा राजा पाहिला होता. संभाजी महाराजांवर अमानुष अत्याचार होतात, डोळे काढले जातात, जीभ कापली जाते, नखं उपटली जातात. शरीर तुटत होतं, पण मन अजूनही उभं होतं. एकही आक्रोश नाही, एकही विनवणी नाही. इतिहास सांगतो, त्या वेदनातही संभाजी महाराज ईश्वराचं स्मरण करत होते. औरंगजेब शेवटचा प्रयत्न करतो, अजूनही वेळ आहे, मान झुकव. संभाजी महाराज उत्तर देतात, मराठ्यांची मान फक्त मातीलाच टेकते, शत्रूपुढे नाही. आणि तो क्षण होता 11 मार्च 1689. संभाजी महाराज हसत हसत मृत्यू स्वीकारतात. हा मृत्यू नव्हता, हा होता बलिदानाचा जयघोष. संभाजी महाराज गेले, पण स्वराज्य संपला नाही. औरंगजेब 25 वर्ष दक्षिणेत अडकून राहिला. शेवटी थकून हरून याच मातीत मेला. संभाजी महाराजांनी मरणातूनही शत्रूला हरवलं. संभाजी महाराज फक्त योद्धा नव्हते, ते होते विद्वान कवी, संस्कृत जाणणारे राजा आणि स्वाभिमानाचा जिवंत किल्ला. ते शिकून गेले, शरीर मोडू शकतं पण आत्मा नाही. आज आपण लहान संकटांसमोर मान झुकवतो. संभाजी महाराजांनी मृत्यूसमोरही मान झुकवले नाही.
जर तो राजा अत्याचारातही अपराजित राहू शकतो, तर तुम्ही आयुष्यातील अपयशात का नाही? कारण संभाजी महाराज मरण पावले नाहीत, ते इतिहासात जिवंत झाले. जय भवानी, जय शिवाजी आणि जय संभाजी.